हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता येतोय आवाज? क्लिअर येतोय? ठीक. तर पहा मित्रांनो, पोलीस भरतीच्या आता राहिलेल्या काळामधलं नियोजन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरती आपण करतोय. पोलीस भरतीचा सर्वात महत्त्वाचं फॉर्मची डेटसुद्धा सुटलेली आहे. अर्जसुद्धा आपण भरायचं. एखादी जिल्हा निश्चित केला असेल, काही लोकांनी एक जिल्हा किंवा दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी जे काही आहे त्यांच्याकडे क्वालिफिकेशन, जेणेकरून चालकचा असेल, बँड्समनचा असेल, पोलीस शिपायाचा असेल, SRPFचा असेल, लोहमार्गचा असेल, तर अशा ज्या काही जे काही दुसरे कोणतेही जे काही आपले हे आहेत, जे काही पदसंख्या आहे त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याची एक निश्चित निश्चित जी काही गोष्ट आहे निश्चितपणे त्याच्याकडे आपण लक्षपूर्वक फॉर्म भरलेला आहे किंवा आपल्या जागाचा विचार करता, कास्टच्या ओपनच्या जागाचा विचार करता, आपण आपल्या कास्टचं मेरिट पाहता आपण अर्ज केलेला आहे. पण पुढील अभ्यास रूपरेषा कशी असावी? सिंधू मॅडम, आता येतो का आवाज? सिद्धू, सिद्धू घुगे. तर पहा मित्रांनो, आता त्यामध्ये आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवायची की अभ्यासाचं नियोजन करत असताना सर्वात प्रथम ग्राउंडला प्रेफरन्स दिलाच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, एक थोडं छोटंसं गणित सांगतो मी तुम्हाला. 80% लोक ग्राउंडमध्ये ग्राउंड करत असतात. काय करत असतात? 80% लोक ग्राउंड करत असतात आणि 20% लोक ग्राउंड प्लस लेखीची तयारी करत असतात. म्हणून आपण पण एका विशिष्ट प्लॅनिंगनुसार ग्राउंडसोबत लेखीची सुद्धा तयारी करायची आहे, जेणेकरून आपल्याला आगामी काळामध्ये या दोन्हीही परीक्षेमध्ये म्हणजे ग्राउंड प्लस लेखी परीक्षेमध्ये आपल्या कास्टनुसार मार्क मिळवता येतील. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण ग्राउंड केलो म्हणजे पास झालो का किंवा पोलीस झालो का? अजिबात नाही आहे. ग्राउंडसोबत आपल्याला त्या लेखीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे अर्ज करताना कोणत्या जिल्ह्यात करावं. बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या की माझे विशिष्ट कास्ट आहे, विशिष्ट कास्टनुसार मला अर्ज करायचा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पुरुष उमेदवाराला 150पैकी 25 मार्क कमी मिळवायचे. किती? पुरुष उमेदवाराला 150पैकी फक्त 25 मार्क कमी मिळवायचे. त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला, 125 मार्काच्या पुढे मार्क मिळवायचेच आहेत, म्हणजे 150पैकी 125 मार्क तुम्हाला मिळालेच पाहिजेत. हीच तयारी असली पाहिजे आणि याच तयारीने, याच जोमाने आपल्याला परीक्षेला सामोरे जाणं आवश्यक आहे. आता त्या तयारीमध्ये कसं असलं पाहिजे? आता तुम्ही कुठल्या तरी अकॅडमीला जॉईन आहात, सर्वात प्रथम त्या अकॅडमीचा सिलेबस पूर्ण झाला आहे का?
झाला नसेल टॉपिक काढा, मला हे टॉपिक जमत नाहीत, एक ग्रुप बनवा आपला स्वतःचा. आणि ग्रुप म्हणजे विद्यार्थी विद्यार्थी हुशार विद्यार्थ्यांचा एक ग्रुप बनवा. कुठल्या तरी अकॅडमीला तुम्ही कनेक्टेड असणार आहात, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, तर सर हे 10 टॉपिक आम्हाला समजले नाहीत. काय 10 टॉपिक आम्हाला समजलेले नाहीत, त्या 10 टॉपिकवर आपण काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या अभ्यास करायचे किंवा त्या अकॅडमीच्या शिक्षकांना सांगायचे हे 10 टॉपिक आमच्याकडून झाले पाहिजेत, असं सांगून त्याच्यातून आपल्याला मार्क मिळवायचे आहेत. आता सिद्धूचा काय प्रश्न आहे बघा, SC caste आहे, कुठे फॉर्म भरू म्हणतायत सिद्धू साहेब. तर लक्षात घ्या, तुम्हाला 125 मार्क मिळवायचेच आहेत हे डोक्यात ठेवा. म्हणजे 125 मार्क आपल्याला काही करून मिळवणं गरजेचं आहे आणि महिला उमेदवार असेल तर 120 मार्क आपल्याला काही करून मिळवायचेच आहेत. त्यासाठी मग तुम्ही फॉर्म भरत असताना एक आवर्जून गोष्ट लक्षात ठेवा, विशेष म्हणजे आपल्या ग्राउंडची रेंज काय आहे, 43 येतं का 47 येतं का 45 येतं का 40 येतं का 35 येतं, हे अगोदर निश्चित करा. कारण ते कुठून होतं की प्रत्यक्ष आपण पोलीस भरतीला गेल्यानंतर जसा डेमो देतो त्या पद्धतीने आपल्या अकॅडमी थ्रू एक डेमो देऊन बघायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. महिला आहे का सर? हो मॅडम महिला आहेत का? काय करायचं आहे, एक डेमो द्यायचा आहे, स्वतःचा एक डेमो अप्लाय करायचा आहे. त्याच्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल महिला म्हणून आपल्याला 35 मार्क पडत आहेत, 35 मार्क प्लस लेखी परीक्षेची एक टेस्ट पेपर द्यायचा आहे, एक किंवा 2 द्या, 5 द्या, कितीही द्या, एकपेक्षा जास्त द्या, जेणेकरून आपल्याला लेखी परीक्षेमध्ये किती मार्क येतात त्याचं पण एक आपलं गणित असलं पाहिजे. त्या दोघांची आपली टोटल लिहायची. समजा 40 प्लस 90 130 मार्क झाले आपले. किती झाले? 40 प्लस 90 130. आता आपल्याला अर्ज करायचे. मग स्वतःचा जिल्हा पहा अगोदर. सर्वात प्रथम महिलांनी काय करायचे, स्वतःचा जिल्हा, ज्या जिल्ह्यात परभणी आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, संभाजीनगर आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आहात तुम्ही, बरोबर. मग स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टसाठी किती जागा आलेल्या आहेत, त्या कास्टचं गेल्या वर्षीचं व मागच्या 3 वर्षाचं मेरिट काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. तर हे मागच्या 3 वर्ष व गेल्या वर्षीचं मेरिट काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. मेरिटमध्ये सातत्याने वाढ झाले की घट झाले हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मेरिटचा विचार करता, जागेचा विचार करता, आपल्या अभ्यासाचा विचार करता, आपल्या ग्राउंडचा विचार करता आपण अर्ज कुठे करावा हे आपल्याला उत्तर त्यातून मिळून जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, हे उत्तर आपल्याला मिळून जाईल. या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आपण प्रत्यक्षरित्या ग्राउंडसाठी रेडी आहात, सध्या ग्राउंड करतोय आपण, ग्राउंडमध्ये आपल्याला विशिष्ट असे मार्क पडतात, त्या मार्कामध्ये भर देण्यासाठी राहिलेल्या काळामध्ये आपल्याला ग्राउंडमध्ये काय करता येईल याचं एक विशिष्ट प्लॅनिंग असलं पाहिजे. उगाच आपल्याला सकाळी घाम गाळायचा, एखादी रील बनवायची, फोटो काढायचा, मास्तराचा बड्डे साजरा करायचा, मित्र कंपनीचा बड्डे साजरा करण्यात वेळ घालवायचा, असं करू नका मित्रांनो.
तुमच्या स्वतःच्या बड्डे पार्टीला किंवा तुमच्या सुखात दुःखात आनंदात घालवायचं असेल पुढल्या 10 वर्ष 25 वर्षात पुढलं, तर विद्यार्थी मित्रांनो आता कष्ट करणं गरजेचं आहे, वेळेला महत्त्व देणं गरजेचं आहे, वेळेवर काम करणं गरजेचं आहे, अभ्यासामध्ये प्रगती करणं गरजेचं आहे, ग्राउंडमध्ये मार्क वाढवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. दुसरा मुद्दा म्हणजे आपण ग्राउंडला रेडी झालो, ग्राउंडमध्ये आपल्याला विशिष्ट मार्क येतात. टेस्ट पेपरमध्ये सुद्धा आपल्या मार्काची रेंज काय आहे, आपल्याला मराठीमध्ये किती मार्क येतात, बुद्धिमत्तेमध्ये किती मार्क येतात, गणितामध्ये किती मार्क येतात, सामान्य ज्ञानमध्ये मार्क किती येतात, कोणत्या विषयात किती मार्क जातात, आपले टॉपिक लिहून काढा मित्रांनो. गणिताचे वारंवार चुकणारे गणिताचे टॉपिक कोणते आहेत, पेज आपल्याकडे वहीचं पेज असताना त्याच्यावर लिहून ठेवा, लक्षात पण राहणार नाही आपल्या, बरोबर. लिहून ठेवा की माझा शेकडेवारी कच्चा आहे, नफा तोटा कच्चा आहे, त्याच्यानंतर माझं जे काही भागीदारी प्रमाण झालेलं नाही आहे, वयवारी कच्चं आहे, त्या सगळ्या टॉपिकची लिस्ट काढा. त्या टॉपिकवरले ऑनलाईन व्हिडिओ पहा. ऑनलाईन व्हिडिओ पाहता आलं नाही तर आपल्या जे काही अकॅडमीमध्ये शिक्षक आहेत त्या शिक्षकाला भेटा. हे टॉपिक आम्हाला जमत नाहीत, अशा पद्धतीचे गणित जमत नाहीत, हे त्यांच्यापुढे ठेवा, त्यांच्याकडून घ्या मित्रांनो, त्यांच्याकडून ते करून घ्या. त्या अकॅडमीला एकच माहीत असतं, लक्षात घ्या, ऑफलाईन अकॅडमीचं एकच असतं, महिना संपलाय, भाडं द्यायचे, फीस जमा करणे, फीस जमा करून मला किती पडतात, पार्टनरशिपमध्ये किती पडतात, सहजासहजी किती पडतात, हेच माहीत असतं, लक्षात ठेवा. त्यांना त्या गोष्टीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणं गरजेचं आहे. सरळ सांगा, हे टॉपिक राहिलेले आहेत, या टॉपिकवर अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जवळपास 90% अकॅडमीमध्ये मागे पुढे जे काही विद्यार्थी ॲडमिशन केलेले असतात, टॉपिक राहिलेले असतात, 2 तासामध्ये ते कव्हर होत नाहीत किंवा रेग्युलर लेक्चर नसतात. कधीतरी गणिताचा 8 दिवसात 2 लेक्चर, 3 लेक्चर, 4 लेक्चर, एखादं लेक्चर असं ठेवलेलं असतं त्यांच्या प्लॅनिंगनुसार, कारण त्यांना पॉसिबल नसतं की प्रत्येक विषयासाठी शिक्षक ठेवणं पॉसिबल नसतं. इव्हन ते भाडे भरत असतात, बऱ्याच गोष्टी असतील. आता फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला एक प्रश्न विचारला, तुमच्या अकॅडमीमध्ये शिकवण्यासाठी किती टीचर आहेत? कुठलीही अकॅडमी असू दे, फॉर एक्झाम्पल कुठलीही असू दे अकॅडमी, किती असणार आहेत? लईत लई 2, 3, 4, संपला विषय. 4च्या पलीकडे टीचर आहेत का? अजिबात नाही. मग मला सांगा, हा टीचर आज काम करतो, उद्या हा करतो, परवा तो करतो, तो करतो, म्हणजे तुमचे रेग्युलर लेक्चर होतात का सर्व विषयाचे? अशी अकॅडमी असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. पण आता त्यालाच काय करायचं आहे, आपल्याला एक मधला पर्याय शोधायचा मित्रांनो. काय करायचं, <clears throat> academy लावली आपण 20, 25, कुणी लाख, सव्वा लाख, 80,000, 60,000, 5,000 काहीतरी पैसे भरून आपण अकॅडमी लावली. त्याच्यामध्ये सिलेबस जर कंप्लीट होत नसेल किंवा सिलेबसपर्यंत आपण पोहोचत नसेल तर सरळ एक सोपा मार्ग सांगतो. ऑनलाईन क्लास माझा पण आहे, पण इतरही तुम्हाला कुठले जॉईन करायचे असतील तर ऑनलाईन क्लासला प्रेफरन्स द्या.
ऑनलाईन क्लासला प्रिफरन्स द्या, त्या जेणेकरून तुमचं गणिताचं रोज लेक्चर होईल, तसेच विद्यार्थी मित्रांनो बुद्धिमत्तेचं रोज लेक्चर होईल, मराठी व्याकरणचं रोज लेक्चर होईल आणि GS GKचं रोज लेक्चर होईल. म्हणजे आपल्या कानावर पडेल, लोकांनी सांगितलेलं आपल्या लक्षात राहील आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या प्रगतीमध्ये नक्कीच भर पडेल आणि अभ्यासामध्ये वाढ होईल. या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या मित्रांनो. अभ्यासाबाबतीत या गोष्टीकडे कायम लक्ष द्या, कारण गरजेचं आहे, येणाऱ्या काळामधलं ते गरजेचं आहे. आता विषय काय होतो, आपण मित्र कंपनी ट्रॅव्हलिंग करून जातो, वेळ जातो आपला. महत्त्वाचं म्हणजे क्लासमध्ये गेल्यानंतर मित्र काहीतरी काहीतरी नवीन घेऊन यायला आलेलं असतं, आज काहीतरी वेगळा फंडा म्हणून वापरला जातो. अरे बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच काही काही गोष्टी आहेत. मग त्याच्यामध्ये आपला जो काही क्वालिटी टाईम आहे तो क्वालिटी टाईम हा आपल्याकडून मिस होतो मित्रांनो, लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाची, जवानी फुकली आहे ना आपण या भरतीसाठी, जवानीमध्ये आपण कष्ट घेतोय ना, आपल्या आतडे जाळतोय ना, त्यासाठी आपण आपल्या लेखी परीक्षेसाठी सुद्धा तेवढा वेळ देणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. लेखी परीक्षेवर सुद्धा तेवढं काम करणं गरजेचं आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. तसेच विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना आता या घुगे यांचा प्रश्न असा आहे, सर पुणे फॉर्म भरू का? मी तेच सांगतोय, फॉर्म भरत असताना मागच्या 3 वर्षाचा मेरिट, आपल्या कास्टचं मेरिट, आपल्याला पडतात किती मार्क, त्यानुसार फॉर्म निवडायचा आहे. एकाही विद्यार्थ्यांना मी सांगणार नाही की फॉर्म इथे भरा किंवा फॉर्म तिथे भरा, नाही आहे, तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला तिथे निर्णय घ्यायचा आहे, तुमचं भवितव्य आहे, तुम्हाला तिथे जॉब करायचं आहे. मित्रांनो एकच गोष्ट सांगतो प्रामाणिकपणे, ही मेहनत म्हणजे फक्त 10% आहे. म्हणजे आपण ही परीक्षा क्रॅक करणं, 1600 मीटर मारणे, 800 मीटर मारणे, गोळा फेकणे, 100 मीटर धावणे, हे काय आहे, हे 10% आहे मित्रांनो. आत्ता सांगतोय, खरी मेहनत, खरी पॉवर आपल्याला नंतर दाखवायचे, म्हणजे सेवेमध्ये जाऊन दाखवायचे. म्हणून ह्या 10%ला फॉर्म भरताना सगळे निर्णय आपल्याला घ्यायचे, स्वतःला घ्यायचे, लक्षात घ्या. मागच्या 3 वर्षाचं मेरिट, आपल्याला पडणारे मार्क, आपले टोटल काय होते, आपण केलेला अभ्यास, आपण वर्षभर काय काय गोष्टी केल्या, कोणत्या गोष्टीवर भर दिला, कोणती गोष्ट कमतरता आहे, कोणत्या गोष्टीवर आता इथून पुढे काम करणं गरजेचं आहे, ही बी प्लॅनिंग प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, लक्षात घ्या. आणि त्या प्लॅनिंगनुसारच आपल्याला भवितव्य घडवायचं आहे आणि या गोष्टीकडे जाणीवपूर्वक आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अर्ज केला तर मित्राचे अर्ज सांगण्यात किंवा वेळ घालवण्यात कुठलाच फंडा राहत नाही, लक्षात घ्या. किंवा तू कुठं फॉर्म भरलास, मी कुठं फॉर्म भरले, काय झालं, गर्लफ्रेंड कुठं भरला, बॉयफ्रेंड कुठं भरला, हे जे काय आहे ह्या 5-10 दिवसामध्ये स्टॉप करून टाका. या 5-10 दिवसामध्ये तुम्ही अर्ज भरून टाका. अर्ज भरला व्यवस्थितरित्या भरा, चुका करू नका, डॉक्युमेंटमधली डेट चुकू नका, 10वी 12वीच्या प्रमाणपत्रावरली डेट चुकू नका, caste certificate, validity, non creamy layer सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या भरला. अर्ज भरल्यानंतर जे काही पासवर्ड वगैरे एका वहीच्या कोपऱ्यामध्ये लिहून ठेवा, फोटो काढून ठेवा. त्याच्यानंतर जे काही गोष्टी करणं गरजेचं आहे ते सांगतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने ग्राउंडमधल्या चुका शोधा आणि लेखी परीक्षेमधल्या चुका शोधा. ग्राउंडमध्ये कोणता इव्हेंट कमी जास्त आहे, अरे त्या ट्रेनरला, अरे बाबा तू कोणत्याही वेळेला ये पण मला शिकव. 2 टाईम ग्राउंड करा, 1 टाईम ग्राउंड करा, पण त्या ग्राउंडमधल्या चुका तुम्हाला शोधणं गरजेचं आहे. आणि ग्राउंडमध्ये आपले मार्क कसे वाढतील याकडे लक्ष असणं गरजेचं आहे मित्रांनो. तसेच लेखी परीक्षेबाबत पण तीच गोष्ट, आपले टॉपिक कोणते राहिलेत, तुम्ही अकॅडमीमध्ये असाल, कुठल्याही असू द्या, महाराष्ट्रातली कुठल्याही अकॅडमी असू द्या, 4-5 पोरांचा गट करा. त्या गटाच्या माध्यमातून अकॅडमीमध्ये तुझं काय, कोणत्या गोष्टी चुकतायत रे, तुझ्या कोणत्या चुकतायत, तुझ्या कोणत्या चुकतायत, तुझ्या कोणत्या चुकतायत, ह्या 5 लोकांना एकत्रित करून अकॅडमीच्या शिक्षकांना भेटा आणि सांगा या गोष्टी आम्हाला गरजेचं आहेत, आम्हाला पोलीस होण्यासाठी या गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे, आम्हाला वाटतंय, म्हणून आम्हाला या गोष्टी तुमच्याकडून शिकायला मिळाल्या पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, 4,500मध्ये खाणं पिणं राहणं, 4,000मध्ये खाणं पिणं राहणं, 5,000मध्ये खाणं पिणं राहणं व अभ्यास, 6,000मध्ये खाणं पिणं राहणं अभ्यास, 7,000मध्ये खाणं पिणं अभ्यास, हे जे काही फंडा चालू आहे, फॉर एक्झाम्पल मित्रांनो थोडासा विचार करा बारकाईने, मेस लावायचं म्हटलं तर 2500-2600 रुपये जातात. किती? 2500 किंवा 2600 रुपये जातात, बरोबर. एक फॉर एक्झाम्पल साध्यातली साधी मेस प्लस एका व्यक्तीला राहण्यासाठी 1000 रुपये खर्च येतो, म्हणजे किती झाले रे, 2600 प्लस 1000 मित्रांनो झाले किती, 3600 रुपये झाले. 400 रुपयामध्ये तो मास्तर खरंच क्वालिटी शिकवेल का, याचा सुद्धा विचार करा, याचा सुद्धा विचार करा. आणि मी एकच सांगेन, हॉस्टेलला राहणे, मेसचं खाणे, त्यापेक्षा आपण आपल्या घराच्या जवळ राहून, तालुक्याच्या जवळ राहून किंवा तालुक्याला अपडाऊन करून सुद्धा चांगल्या पद्धतीने ग्राउंड करू शकता. आणि क्लासची सुविधा नसेल, ऑनलाईन क्लासचा उपयोग घेऊ शकता, पण तुमच्या मार्कामध्ये वाढ होणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता विद्यार्थी मित्रांनो, आगामी पोलीस भरतीसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आता तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारू शकता. 1-2 मिनिटाचा वेळ देतो, प्रश्न असतील तर त्या प्रश्नानुसार आपण तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन सांगतो, विचारू शकता तुम्ही प्रश्न. एक जाता जाता एक सांगतो मित्रांनो, हा एक माझ्याकडे मोबाईल आहे, हा मोबाईल मी ओपन केला. मोबाईल किती वापरला पाहिजे, किती वेळ वापरला पाहिजे हे सांगतो. असं सेटिंगमध्ये जावा, सेटिंगमध्ये जा, सेटिंगमध्ये गेलात, हे सेटिंगमध्ये गेल्यानंतर एक ऑप्शन आहे मित्रांनो, तो ऑप्शन ना कायम आपण ओपन करून बघायचं आहे राहिलेल्या काळामध्ये.
बघा, राहिलेल्या काळामध्ये तो ऑप्शन कायम ओपन करून बघायचा आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीवर, आता मी काय केले, फक्त यूट्यूबवरच 9 मिनटं घालवला आहे वेळ याच्यामध्ये. गणिताबाबत बोलतो. Yes yes sir, Ganesh sir बोलतो गणिताबद्दल. तर बघा किती यूट्यूबवरच मी फक्त 9 मिनटं घालवलीत, म्हणजे मी फक्त यूट्यूब हे सोशल मीडिया वापरले. लक्षात घ्या गणेशजी, लक्षात येते का? म्हणजे हे कायम पाहत राहा. मी आज किती मोबाईल वापरला, तर जर तुम्ही समजा 7-7, 8-8 तास जर मोबाईल वापरत असाल मित्रांनो, तर तुमचं भवितव्य अवघड आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. गणेश सर म्हणतायत मॅथ स्कोअर वाढत नाही, काय करावे? Very good question. तर मॅथ स्कोअर वाढत नाही तर काय करावे याबद्दल जर तुम्ही अकॅडमीला आहात का? मी दुसरा एक प्रश्न विचारेन, तुम्ही अकॅडमीला कनेक्टेड आहात का? कुठलीही असेल, इव्हन तुम्ही महाराष्ट्रातली कुठलीही अकॅडमीला कनेक्टेड आहात का? यस किंवा नो बोला. सेल्फ करता, नो प्रॉब्लेम. सर एक रिक्वेस्ट असेल माझी, एखादी गोष्ट जर इतरांनी सांगितली तर ती पटकन लक्षात राहते. त्यासाठी ना तुम्हाला परवडेल असा कमी पैशामध्ये क्वालिटी शिकवणारा शिक्षकाचा एखादा क्लास जॉईन करा. गणितासाठी तुमचा गणित विषय अवघड आहे ना, त्या गणितासाठी तुम्हाला परवडेल असा महाराष्ट्रात तुम्हाला जे काही व्यवस्थित वाटेल असा गणिताचा क्लास जॉईन करा मित्रांनो. का तर समजा इथे एक प्रॉब्लेम आला, हे बोट मुडपलंय, तर मी काय करणार रे? मी सरळ करण्याच्या भानगडीत पडणार का? सरळ करण्याच्या भानगडीत पडणार का? नाही. मी काय करणार? डॉक्टरना दाखवणार. डॉक्टर काय करणार? याला प्लास्टर करणार. त्याच पद्धतीने एखादी गोष्ट ज्या व्यक्तीने करणं गरजेचे आहे त्या व्यक्तीकडे जा. ऑनलाईन चालेल का? Yes yes, online classes join करा, नो प्रॉब्लेम. ऑनलाईन करा. ऑफलाईन तुम्हाला महागच जाणार आहे ते, 500-600 रुपयामध्ये नक्कीच मिळणार नाही, 2000-3000च्या पुढेच मिळणार आहे. त्यामुळे बेस्ट ऑनलाईन क्लास जॉईन करा. इवन माझे आहेत म्हणून मी सांगत नाही, तुम्हाला वाटेल ते करा. ठीक आहे, वाटेल ते करा. माझे पण ऑनलाईन क्लासेस आहेत, तुम्हाला जे वाटतात की बाबा आपल्याला हा व्यक्ती आज यूट्यूबला सर्च केलं पोलीस भरती ऑनलाईन क्लास, हजारो क्लास येतील, त्यातलं तुम्हाला योग्य वाटतं, तुम्हाला समजतं, ज्याची ट्युनिंग तुमच्याशी जुळते ते क्लास जॉईन करा. पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, क्लास करताना सोशल मीडियाकडे अजिबात लक्ष देऊ नका. मोबाईल म्हटल्यानंतर ऑनलाईन क्लास आलाच, मोबाईल म्हटल्यानंतर ऑनलाईन क्लास आलाच, आणि त्याच्यामध्ये आपल्या मित्राचा कुणाचाही Yes sir, Ganesh sir, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर ऑनलाईन क्लास करत असताना तुमचं सोशल मीडिया पूर्णपणे बंद असलं पाहिजे. इवन समजा हा मी मोबाईल वापरतोय आणि मी एक महत्त्वाचं काम करतोय, तेवढ्यात माझा मित्राचा कॉल किंवा मेसेज येतोय, कॉल किंवा मेसेज येतोय, मित्र असू द्या, मैत्रीण असू द्या, काही असू द्या, इवन मेसेज आला व्हॉट्सअपला, मी ऑनलाईन क्लास स्किप करून मी तिकडे जर गेलो तर ते फायदेशीर ठरणार नाही, तो क्लासच फायदेशीर ठरणार नाही मित्रांनो. ही सत्य परिस्थिती आहे, त्याच्यावर भर द्या. त्यानंतर काय म्हणतात प्रसादजी म्हणतात की ग्राउंड कधी होईल सर? तर ग्राउंडचा जर विचार केला एक 10 तारखेपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल, कारण 10 तारखेपर्यंत जर विचारात घेतलं, 10 तारखेपर्यंत आचारसंहितेचं एक बिगुल वाजणार आहे. मग महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायती काही प्रमाणामध्ये यांच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुकीनंतर आपले ग्राउंडचे प्रोसेस चालू होईल मित्रांनो. आचारसंहितेमध्ये 144 कलमानुसार विशिष्ट व्यक्ती एकत्र येणं बंद हे नसतं, बॅन असतं, म्हणजे एकत्र येणं टाळलं जातं. त्यामुळे ग्राउंडचं जर बघितलं तर एक अंदाजित जर विचार केला तर एक साधारण ज्या नोव्हेंबर महिन्यात जर आचारसंहिता लागली, डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया व निवडणुकीचे निकाल लागतील, जानेवारी या महिन्यामध्ये सुरुवातीला किंवा शेवटीला आपलं ग्राउंड होणार आहे मित्रांनो. ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढे अजून काही प्रश्न असतील तर विचारा. तुम्हाला आता कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ हवे आहेत मला कमेंटमध्ये बी सांगू शकता किंवा आत्तासुद्धा सांगू शकता. तुम्हाला म्हणजे भविष्यासाठी कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत, डॉक्युमेंटचे आहेत, मार्गदर्शनाचे हवे आहेत, कोणत्या विशिष्ट विषयाचे हवे आहेत, नक्कीच सांगा. एकदम फ्रीमध्ये असतील आपले व्हिडिओ, नका काळजी करू. ठीक आहे, थांबू मी इथे. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. पोलीस भरतीसाठी पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.